हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींनो? तर भावा बहिणीनं मला तर हो का लय दुखणं आलंय बरं का. सर्दीन खोकला आणि रातभर ताप, काय सांगायचं तुम्हाला. आहे बरं आहे, जरा जास्त दगदग झाली ना तर तुम्हाला सांगते. राजू दवाखान्याचा होता तर त्याला दवाखान्यात थांबणं भागच आहे भावा बहिणीनं, कारण की गड्या माणसाची बी गरज आहे तिथं, आहे का नाही. तर त्याचा मला सकाळी फोन आला होता, डबा म्हणजे येतो म्हणला घरी. तर त्याला म्हणलं तिथनंच उशिरा आहे म्हणजे स्वयंपाक होईल म्हणलं. दळण हे तर मी रात्री ठेवलेलं होतं, ज्वारीचं दळण ठेवलं, पाच किलो ज्वार होते ते आणले दळून. पण ज्वारीचं काय पिठी आणि त्यांनी व्यवस्थित दळून दिलंच नाही बरं का. बरं असू दे, आता काय करायचं. रात्री दळण ठेवलेलं होतं. तर काल दिलं होतं पिंकीला डब्याला करून <coughs> वरण, कारण की काल बी दवाखान्यात मी बी आली होती दगदग. तर पूनम ताईनं मी दिलं काय ते वरण भातन बाजरीच्या भाकरी का काहीतरी होतं ते करून दिलं बाय. राजाला म्हणलं काहीतरी घे म्हणलं, भजी बिजी म्हणलं.
कशाचं भजन कशाचं काय खराट बुट.
होय ना, घरचं जेवण आहे का का
हं. मग तेच की आपलं चटणी मिठाचं काय काय असा ते.
मग. तर त्यात तुम्हाला सांगते, मग आता आला राजू डबा न्यायला, तर डब्याला काय बनवलंय मी हे तुम्हाला सांगते.
रात्री नेलेल्या भाकरीत आहे अशा महागारी आल्या.
आहे ना,
काय करताय का काय करताय मग?
सकाळचं न्यायला दोन टाईम खाय तर दोन टायमाचा डबा सारखं सारखं येणं परवडतंय का. तर चला भावा बहिणीनं तुम्हाला सांगते हो का, पिंकीच्या आजीला खायचा होता मिरचू, त्यात राजू बी खायला कालवं नसलं तर मिरचूभर भाकरी खायला येते आहे का नाही.
म्हणजे आपलं गेलं म्हणजे सकाळ संध्याकाळचा डबा परत त्याला हेलपाटा यायचं जायचं म्हणलं तर
मग काय तर पेट्रोललाच महाग व्हायचं. तर ही मग काय तर सकाळचं आलं म्हणजे सगळंच होतं र, आंघोळ होती या डबा.
तर येणं यावं पण लागतंय. आणि चहा आलं समजा हा
ओय पप्पा, त्याला आंघोळ करायची केलीच नाही.
पुन्हा बर.
अंकलला त्यासनी केलीच नाही करायची त्याला.
तर हे केलेलं आहे मी शेंगदाण्याचा मिरचू मस्तपैकी लसूण ह्या टाकलेला आहे, शेंगदाणा टाकलेला आहे इथं, आणि मिरची थोडं मीठ टाकलं. आता हे कुटायचं, उकळी आणली आहे कुठं. तर भावा बहिणीनं ही आहे तुम्हाला सांगते चिकन मटन, मटणाचं कालवण चाललंय. तर भावा बहिणीनं असं काय नाही की तुम्हाला परत काय भाऊ बहीण मला कमेंट करताल, त्यामुळे मी आधीच तुम्हाला सांगते. तुम्ही म्हणसाल तुम्ही म्हणसाल की तूच करते तुझी आई ही का करा डबा, तर त्याचं बी तुम्हाला कारण सांगते. कारण की माझ्या डोळ्यासमोरचं असं जी काय असेल ते मी म्हणजे असं खरं बोलते, मला काय असं हे नाही करायचं बरं का. आता तुम्हाला सांगते, तिला आहे बीपीचा त्रास, बीपीचा त्रास आहे. आणि आता कसं आहे माहिती आहे का, मी प्रत्येक वेळा तर तुम्हाला सांगते पैशा पाण्या ह्या त्याला पण मदत करत असते, पण सध्याची माझीच परिस्थिती अशी आहे की मी काही करू शकत नाही. आणि तिला आहे बीपीचा त्रास, तिच्या संपल्या त्या बीपीच्या गोळ्या, बीपीच्या गोळ्या संपल्यामुळं आहे का नाही तिला कालपासून त्रास होतोय, हातापायात मुंग्या येते ते आहे, तिला दरदार घाम फुटतोय या, परत ती तिलाच होय नाही बरं का. त्यामुळं आता आपण हाय म्हणल्यानंतर ना म्हणलं कशाला हे करायचं नाही का, लोट द्यायचा आहे. आणि त्यात तुम्हाला सांगते पूनमताई, पूनमताईच्या बी पुरीची परीक्षा म्हणजे पियाची परीक्षा चालू आहे बोर्डाची. आता बोर्डाची परीक्षा म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, बरोबर आहे का नाही.
आता ती पिया तुम्हाला सांगते, ती दाजी हे पण कामाला जाते, तर पिया घरचं करणार का ती बोर्डाच्या परीक्षेला जाणार. आणि त्यात विषय म्हणजे असा की गाडीवर नाही जायचं, तिला एस टीनं जायचं नाही, एस टीनं म्हणजे टायमाला जावं लागणार. त्यामुळं त्यांना म्हणलं की कुणीच काही टेन्शन घेऊ नका, फक्त सगळ्यांनी आपापली काळजी, म्हणजे सगळ्यांनी आपापल्या तब्येतीची काळजी घ्या. आता माझं कसं आहे माहिती आहे का, मला दुखणं म्हणलं तरी तुम्हाला सांगते मला ह्या अंगावर काढायची सवय, त्यामुळे मी काय एवढं टेन्शन घेत नाही. आणि माझं कसं म्हणजे असं सडसट आहे, सडसट असल्यामुळे मी पटापटा सगळं करू शकते, त्यात काही विषय नाही. तर आता मी ह्या जे गोष्टी हँडल करू शकते त्या गोष्टी हँडल करते. आणि माझं असं नाही की मी ह्याच्यावर इसामते त्याच्यावर इसा इसामते, माझं एकच तत्व आहे की जेवढं आपल्याच्यानं होईल एवढं आपण करत राहायचं, मग बाकीच्यानं काही का ठरवा ना आपल्याविषयी, ही माझं असं म्हणणं असतं भाऊ बहिणींनो. तर चला असू द्या, आता सध्याची तुम्हाला सांगते पिंकी आहे दवाखान्यामध्ये. आता पिंकी म्हणजे काय, पिंकी पण काय अशी बसणारी पोरगी नाही बरं का, ती पण करणारी पोरगी आहे. पण त्यात विषय असा झाला की आता तिचं शिजर झाल्यामुळे तिला बी काय करता येत नाही. तर भावा बहिणीनं तिला चांगलं चुंगलं खाया घालून आपलं आता प खाया पिया घाला काय माहिती माझ्या पदरनं घालत नाही बरं का, तिचा तिचा आपला नवरा आणून देतो या, मी आपली फक्त एवढंच की करून तिथे. आता जी वेळ तिच्यावर आहे ही वेळ माझ्यावर बी कधी येऊ शकते, सगळ्यावर येऊ शकते. अशा वेळेमध्ये आहे ना एकमेकाला मदत करणं हे लय महत्त्वाचं असतं. भांडणं तणणं एक साईडला ठेवून तुम्हाला सांगते, ज्या वेळ जी वेळ आली ना ह्या वेळेला कसं एक एक म्हणजे असं एक होऊन कसं त्याला मात करायचा ना, ही पण आलं पाहिजे भाऊ बहिणींनो. तर चला असू द्या. तर तुम्हाला सांगते आता ही चिकनचं कालवण मी केलेलं आहे. चिकनच्या कालवण आता बरंच माझ्या बहिणीचं म्हणणं होतं की योगिता डे शिजरच्या पेशंटला डिलिव्हरीच्या पेशंटला चपाती पण चालते चालते असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. फक्त एवढंच की चपाती मऊ झाली पाहिजे आणि चपाती चुरून तूर डाळीचं वरण असं माझ्या काय बहिणींना सांगितलेलं आहे. तर भाऊ बहिणींना सध्या तूर डाळ आहे का नाही, मी काय ह्यांच्या मी काय अजून बघितलंच नाही ह्यांच्या घरात काय आहे आणि काय नाही. आता तुम्हाला सांगते जेवढं मला लागणाऱ्या वस्तू आहे तेवढ्या मला पटापटा पटापटा
आहे की हाय तूर डाळ मूग डाळ समजे अर्धा अर्धा किलो
हाय म्हणतोय राजू, पण मुगडाळ होती पावशेर, त्याचं काल वरण करून दिला, तर अजून एक बार होईल वरण.
अर्धा किलो आहे की पावशेर पावशेरचं दोन पुडा आहे तर.
नाही पावशेर होती हाय तर का काय माहिती, मी एवढं नाही बघ.
हा समध्या अर्धा अर्धा किलो एक एक किलो अशा डाळी आहेत की त्यात.
त्या त्या टांपासात आहे का बाजार?
हा.
तर ठेवा आपण काय त्यांना माहिती आहे भाऊ बहीण नका. मी जर इकडं आली का नाही, मी नाही त्या आईचं डबं उचकटत ना भाऊजाईचं डबं उचकटत, दिलं तर ह्यांनी खाते नाही तर माझ्या नावाने किती.
आणि तो अं, ते लाल डबा आहे का ना त्याच्या खाली ते आहे का नाही पोळीचा डबा, त्याच्यात साबणा कोलगेट शॅम्पू हे समजा आहे त्याच्यात.
हा हा मी त्यात ब बघितलं होतं काल मुगडाळ काढताना.
साबण आहे त्याच्यात आहे त्यात.
होय का? त्याला सकाळी विचारलं ते कोण तुम्हाला सांगितलं इथं बेडवर हाय ठेवल्या ते कपडे ही.
हम्म, साबण
आता कसं आहे भाऊ बहिणींनो, <coughs> रोज काय एक शर्ट घालून जाणार आहे का त्यो? <laughs> नाहीच घालून जाणार. कपडे होती पुरीची ह्याची त्याची म्हणलं धुवून टाकावी ती. तर आता इथं हाय एक बॅलर मग आता आव्या आविनाशनं
ते कामाचे कपडे बी त्याच्यातच बांधले ते काय
नाही तुझ्यावर वापरायचे कपडे आहेत ते कामाची पेंट
त्याच्यात चाकू आहे बरं का हाताला लागन बुटीचा.
काय माहिती त्यात हो का सगळे आता राजू असतो दवाखान्यात बरं का. आता प्रत्येकाचं कसं आता ती दवाखान्यात असल्यामुळं त्याच्या त्याची बुद्धी कुठे चालते कुठे नाही काय माहीत नाही आपल्याला. आता दवाखान्यात थांबणं तर त्याला महत्त्व, त्याला गरजेचं आहे भावा बहिणीने दवाखान्यात थांबणं. परत तुम्हाला सांगते अविनाश आहे का नाही, अविनाश सुद्धा पुरेपूर मला मदत करू लागतोय बरं का. सकाळी त्यानं आहे ना, सकाळी त्यानं सगळं पाणी भरलं इकडचं. ते पाणी भराय उठत नाही, विचारा राजूला उठतो का पाणी भरायचं आव्या? पाणी भराय उठत नाही. पण ते यामला चाललं होता भाऊ बहिणीनं मला म्हणला की आका पाणी सुटलं तर म्हणलं आवड्या भर गड्या आता. मग इकडचं सगळं पाणी भरून ठेवलं त्यानं आंघोळ्या राहायला. त्याला म्हणलं की आता येईल. आता आंघोळ म्हणजे तुम्हाला सांगते सगळ्याला पाणी उडावलं की मग परत पाणीच राहत नाही. पण आता राजू म्हणतोय दिसाड सुटतंय पाणी म्हणल्यानंतर ना असू दे.
दिसाड सुटतोय तळगत भरलेलं आहे.
पहिलं आता पिंकी पण घर स्वच्छ हे ठेवते बरं का भाऊ बहिणी. पण आता तिला पोट हे आल्यामुळे तुम्हाला सांगते नसेल तिला असं काना कोपरा हे झाडायला येत. आधी सकाळी तुम्हाला सांगते सगळे ह्याच्या घरातला काना कोपरा झाडून काढला ती असतोपर्यंत भांडी.
डेली डिलिव्हरीला सुद्धा ती ती गाडी ॲम्ब्युलन्स मध्ये गेली नाही म्हणजे गाडीवर चला. हा?
तर तुम्हाला सांगते काना कोपरा झाडला सगळी भांडी बिंडी, कारण की भांडी ही ते घासली होती तिनं जायच्या वेळेस का काय, तर त्या सगळे चिलटण तसलं वासाचं किड किडन माकडं हे पडलं होतं, सगळी भांडी घासून घेतली. तर राजू आला हो काय, राजू आहे तर बसलेलाच आहे, डाबा घेऊन जायचंय.
जायचंय डबा घेऊन अजून. तब्येत लय खराब झाली मित्रांनो.
त्याची बी तब्येत त्याचं मला एकसारखं दुखून आलेलं आहे. पण आता विषय माझा असं झाला की मला लेडीज लेडीज प्रॉब्लेम असल्यामुळं आहे का नाही माझं लय बेकार अवस्था होती. तरी पण आता मी आहे का नाही माझं आज बघू आता काम आवरल्यावर आहे, मला कपडे धुवायचे ते अजून लय मला काम आहे बरं का. ह्याचं तर घरदार नीटनाटक आता भांडी बिंडी हे घासून ठेवावे लागते परतच्या स्वयंपाकाला. ह्याला म्हणलं होतं आवड्यानं मी जावावं, कारण की आता ते लेकराला सोडून आले तुम्हाला सांगते त्या लेकराशिवाय मला करमा नाही. काय सांगायचं तुम्हाला, मला नाही करमत अहो बारकी लेकर. त्या मायरीला बी असंच तुम्हाला सांगते उगं मायरीला मायरीला एवढा लळा नाही माझा. आणि त्यात तुम्हाला सांगते ऐकाय हो का ऐका दिलं असतं डबं करून, त्याचा बी काय विषय नाही बरं का. आता ते आव्यानं तर काय म्हणलं होतं तुम्हाला माहिती आहे. आता तिचं ती आहे घरी भावा बहिणीनं, तिच्या घरात त्या आव्यानं बाजार हाट आणून दिला तरच तुम्हाला सांगते तिचे ते करणार खाणार. आता मग इकडं बाजार आहे पण अजून दळणं दुळणं ही करायची होती, त्यामुळे मी आले दळणं दुळणं ही केली. जाऊ त्या मरू दे आता. हाय आपल्याला आता भाऊजाया बरोबर आयला बी सुख भाऊ बहिणीनं आहे का ना, तेवढं चार दिवस नाही तर मी माहेरात आल्यावर नाही तुम्हाला सांगते ती जे मला देतील का ते मी माझी मपली खाती आणि मी आपली गब असते. ह्यांनी ह्यांनी सांगा कधी तुमचा डबा बिबा उचकाटला का? ते पूनम ताईला झालं म्या झालं अजिबात नाही, आम्ही हातच लावत नाही जी हा का.
नाही.
आणि असं नाही की ह्यांनी आपल्याला कधी उपाशी ठेवलंय असं बी काय नाही.
पिंकी तर बोलवून चालते की.
हा भाऊजाई तुम्हाला सांगते तिच्या पद्धतीनं जसं ह्यांच्या परिस्थिती अनुसार असेल असं आपल्याला करून घालते ती, आपण कधीच नाही म्हणणार नाही एखाद्याच्या खाल्लेल्याचं नाव घ्यावं. आई तिच्या पद्धती अनुसार जसं जमल तसं ती करून घालती. आणि असं विशेषतः असं म्हणजे आम्ही कुठल्या गोष्टीचा हट्ट करतो का बाबा तुम्हाला?
नाही.
नाही. आणि हट्ट करायच्या ऐवजी तुम्हाला सांगते काय होत चार घास खायचं, विषय संपला. त्या सहसा मी तुम्हाला सांगते जास्त मी इथं असते का नाही जास्त दिवस असते मी माहेरामध्ये, पण मला जर काय खाऊ वाटलं का नाही की चला आणा खावा होय असं असतं आपलं. तर चला आता तुम्हाला सांगते राजूला जायचंय दवाखान्यात जायचं. हे कोण अंडे उकडवले ते अंडे तशीच नाही आहे का तू?
मला कुंकूम लावू का?
अंडी तशीच नेणार आहे का?
तशीच न्यावी लागते रे, मग तिथे गेल्यावर काढायचं ते करताना.
पिळले पिंकीला ही काढले आळले पाणी.
हम्म गार झालंय आता, त्याला लावतो.
हा गार झालं, त्याला कागद लाव. तिला नुसतं आळणी पाणीच काढलेलं आहे, कारण की तुम्हाला सांगतो तिला मटण जड आहे ना, त्यामुळे खायचं नाही.
हम्म, नाही चारायचं नाही, नुसतं आळणं सूप प्यायला ते.
त्यात बी राजूला म्हणलं की जास्त तेल तेल हे करू नको, नाही तर म्हणलं तिला मळमळ होईल, मळमळ होईल म्हणलं.
तेल काढून टाकलंय समजा त्याच्यावर.
तर पिंकीसाठी तुम्हाला सांगते आळ चिकनचं आळणी पाणी अंडी उकडावलं ती आणि केल्या ते ज्वारीच्या भाकरी.
हा.
हो का मस्तपैकी अशी. तरी पण तुम्हाला सांगते तेवढीच माझ्या जीवा रुक रुक लागली. पूनम ताई तर थांबलीच नाही, पूनम ताई तशीच गेली, तिनं बी दोन चार घास खाऊन जायला पाहिजे होतं, पण आता गेली. तिला म्हणली की अगं मला लय लांब जायचंय म्हणली, बरं म्हणलं चालतंय. इथं बी झालंय आता चिकनचं कालवण. एवढा खराडा क खरा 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 खराडती. आणि तुम्हाला सांगते हो का सती ह्या लाईट गेली, ती लाईट बी गेली होती.
हम्म. हम्म चालेल.
हा खराडा खराडती आणि ती ह्याला डबा बांधून दोन टायमाचा एकदा स संध्याकाळचं येणं नाही परवडत भाऊ बहिणीनं, काय का नाही.
हा हा.
सकाळचा आला म्हणजे काय होतं, हे जे आंघोळ पांघोळ बी होती, डबा बी घेऊन जातो, पण संध्याकाळचं डबल डबल येणं हे परवडत नाही.
हम्म. आणि अजून त्या अं, पिंकीच्या आजीला पण उद्याच्याला घेऊन यायचं आता. ती पण दोन तीन दिवस आंघोळ हे.
हो त्यांना आंघोळ आंघोळ करायला त्यांना बरोबर.
हम्म.
असं काहीतरी नियोजन करावं लागणार आहे भाऊ बहिणीनं.
हा.
तर बघू
मग अं, तुला य- काय करतो, सकाळ आणायचं म्हणलं मग तुला यावं लागेल तिथं सकाळी.
मी तिथं येईन उद्या सकाळ.
आणि त्यांना आंघोळीला आणतो.
येणार म्हणजे कसं येणार माहिती आहे का, मी उद्या डबा ही करूनच घेऊन येईन, पण डबा ही तिथंच अडकलेला आहे, त्या टिपीचा डबा.
हा. हा.
बघू कसं कसं होतंय.
तुझाच फोन आला शंभर टक्के.
तर आता उद्याच्या नियोजन काय करेन भाऊ बहिणींना, डबा ही बनवीन आणि तुम्हाला सांगते आवड्याने मी जाईन. मग मी तिथं दवाखान्यात गेल्यावर आजीला, पिंकीच्या आजीला राजू घेऊन येईल, असं होईल. हा
बर बर चालतंय चालतंय.
तर चला आता मायरीला पण आता माय मी घरी आहे म्हणून मायरी राहते बरं का,
नाही तर नसते राहिले.
नाही तर मग आहे असं नाही की तो का तुम्हाला सांगते पहिल्यापासून ते आईपाशी राहिली नाही माकडे, नाही तर आज तिला हाय खेळायचं, मग तुम्हाला सांगते लाडायचं.
वडापाव खायचं म्हणलं काय आणलं नाही.
तर चला भाऊ बहीण देते आता ह्यांना डबा करून बघू आता कसं कसं होतंय. तर घ्या मग आता सगळ्यांनी आपापली काळजी. होय चाललाय राजू, राजूचं पण व्हिडिओ येत राहतात, काय चाललंय काय दवाखान्यातली हालचाल आहे, दवाखान्यात आपल्याला व्हिडिओ दररोज आपल्याला बघायला भेटत.
रात्री तर लय दोन तीन तीस पोलीस केस.
होय ना, होय ना, काय सरकारी दवाखाना
तर बाहेर झोपलो, एक वाजता झोपलो.
होय ना, सरकारी दवाखाना चालणारच.
वडा.